सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 25. श्लोक पाहूयात. अव्यक्तोऽयमचिन्त्यो यमविकार्योऽयमुच्यते तस्मादेवं विदित्वैनं नानुशोचितुमर्हसि नानुशोचितुमर्हसि. श्लोकाचा अर्थ पाहूयात. अव्यक्त म्हणजे अदृश्य किंवा अव्यक्त, अयम म्हणजे हा आत्मा, अचिंत्य म्हणजे अकल्पनीय, अयम म्हणजे हा आत्मा, अविकार्य म्हणजे अविकारी किंवा अपरिवर्तनीय, उच्यते म्हणजे म्हटले जाते, तस्मात म्हणजे म्हणून, एवं म्हणजे याप्रमाणे, विदित्वा म्हणजे योग्य रीतीने जाणून, एनम म्हणजे हा आत्मा, न म्हणजे नको, अनुशोचितुम म्हणजे शोक करणारा, अर्हसी म्हणजे योग्य आहेस. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, हा आत्मा अव्यक्त आहे, अचिंत्य आहे आणि विकाररहित आहे असे म्हटले जाते. म्हणून हे अर्जुना, हा आत्मा वर सांगितल्याप्रमाणे आहे हे लक्षात घेऊन तू शोक करणे योग्य नाही. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. 24व्या श्लोकात उल्लेख केल्याप्रमाणे अच्छेद्य म्हणजे कापता न येणारा, अदाह्य म्हणजे जाळता न येणारा, अक्लेद्य म्हणजे ओला न करता येणारा, अशोष्य म्हणजे सुकविता न येणारा. त्याचप्रमाणे या श्लोकात अव्यक्त म्हणजे पाहता न येणारा, अचिंत्य म्हणजे कल्पना न करता येणारा, अशी ही 6 विशेषणे आत्म्याची सांगितली आहेत. त्यांना निषेध रूपाने वर्णन केल्यामुळे ते अधिक परिणामकारक होते. असा हा अव्यक्त अचिंत्य असलेला आत्मा विकाररहित आहे. आत्मा अव्यक्त असल्यामुळे त्याचे चिंतन करता येत नाही.
बऱ्याच गोष्टी अशा असतात ज्या केवळ श्रेष्ठ प्रमाणांच्या आधारावर मान्य कराव्या लागतात. त्याचप्रमाणे आत्मा म्हणजेच चेतना हे वैदिक विधान आहे, त्यामुळे आपण ते मान्य केले पाहिजे. शरीरामध्ये ज्याप्रमाणे स्थित्यंतरे होतात तशी आत्म्यामध्ये होत नाहीत. आत्मा हा नित्य अपरिवर्तनीय असल्यामुळे अमर्यादित परमात्म्यासमोर तो सूक्ष्म अनुरूपच राहतो. आपले शरीर हे प्रकृतीजन्य आहे व पंचमहाभूतांपासून बनलेले आहे. प्रकृती जड आहे, त्यामुळे त्यापासून बनलेले शरीरही जड आहे. त्यामध्ये चैतन्य निर्माण करणारा आत्मा म्हणजेच परमात्म्याचा छोटासा अंशच आहे. शरीरातून चैतन्य निघून गेल्यावर शरीर निरर्थक बनते, त्याचे दहन केले जाते, मग ते प्रकृतीस जाऊन मिळते आणि परत प्रकृतीमुळेच अस्तित्वात येते. म्हणून या अशा नश्वर शरीरासाठी शोक करू नये असे भगवंत अर्जुनाला सांगतात. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, आत्मा हा इंद्रिय किंवा बुद्धीचा विषय नाही, तर तो अनुभवण्याचा विषय आहे आणि त्याचे अस्तित्व अटळ आणि शाश्वत आहे. तसेच आधुनिक जीवनातील याचा उपयोग कसा होऊ शकतो आपल्याला, तर या श्लोकामुळे मृत्यूची भीती, अपयश, दुःख यांचे महत्त्व आपोआप कमी होते. आपण आत्मा आहोत हे लक्षात आल्यावर जीवनातील बदलांचा आपल्यावर परिणाम होत नाही. म्हणून शाश्वत आत्म्याचे अस्तित्व आपण मान्य केले पाहिजे. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानंदं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.